अर्थमध्ये प्रकाशो म्हणे निवृत्ती सावधारी जो. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुभ्यो नमः, प्रभु रामचंद्राय नमो नमः. हरी करुण्या राम स्मरण सवेग केले उड्डाण, न लागता अर्धक्षण सागर संपूर्ण क्रमी
या ठिकाणी मौजे पुयणी मुक्कामी हनुमंतरायाच्या दरबारामध्ये की ज्या ज्ञानोबा माऊली उमरतकरानं इवलेशे रोप लाविले द्वारी, त्याचा वेणू गेला गगनावरी. जरी करता आज पुयणी नांदेडमध्ये गेली, तर ही जी आपली संस्कृती आहे, आजही पुयणी टिकून याचा आम्हाला अभिमान आहे, कारण वारकरी संप्रदायाचं भूषण आहे. मी काही जास्त स्तुती घेणार नाही. या ठिकाणी आता कथेचं अनुसंधान चाललंय. माणसानं भगवंताचं नाम घेतल्यानंतर जे माणसाच्या अंगामध्ये ऊर्जा निर्माण होते, त्याला काय म्हणतात? शक्ती म्हणतात. आता उगा 1.5 एकर, 1.5 एकर आणि एक डंगर बैलानं म्हणावं, माझ्या एवढं कोणीच नाही. होय हो. पुयणी तरोडा हे जर पावडीवाडी भाग बघला, त्याची किंमत वेगळी. त्या उगा आडरानातलं म्हणाले मीच मोठा हाव. कशामुळं? अभिमानामुळं. हनुमंतरायानं भगवंताचं नामचिंतन घेतलं आणि उड्डाण केलेलं आहे. आणि काय झालं?
परी परी गगनांतरी सत्यलोक पर्यंत वरी गेली उड्डाणाची थोरी.
विक्रम
राम भार्याती अग्रवे.
पाया ठिकाणी असणार हनुमंतरायानं उड्डाण केलं, भगवंताचं नाम घेतलं आणि त्या ठिकाणी उड्डाण कोठं गेलं? जायचं कोठं होतं? आपल्याला जायचंय मुक्कामाला. एसटी कोणती धराव, ज्या गावाला जायची ती धराव की, पण हनुमंतरायाचे असणारे संकेत होतं. कारण संत महात्मे या ठिकाणी असणारे मार्ग सांगतात आणि त्या मार्गाने जावं लागतं. तशा प्रकारचं हनुमंतरायाचं उड्डाण सत्यलोकाकडे निघालं. काय झालं?
दिशा दुमदुमल्या संपूर्ण, प्राणांती सकळ राक्षस गणा. ते ऐकून या रावण अति चिंता मना उपजवे.
हनुमंतरायानं भगवंताचं नामस्मरण करत असताना उड्डाण केली महाराज. उड्डाण त्या ठिकाणी असताना सत्यलोकाकडे चालली. 10 दिशा आता मामा, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य, खाली आणि वर, 10 दिशेमध्ये उड्डाण त्या ठिकाणी गेलं. आता मग सगळ्या 10 दिशामध्ये गेल्यावर तिथून लंका किती लांब होती म्हणालो सुवेळेपासून?
रावणाच्या लंकेमधले राक्षस काही झोपले होते, काही पायलाम करू बसले होते. त्यानं म्हणले, बाबा, एवढा आवाज का आलाय? त्यावेळेस रावण त्या ठिकाणी काय म्हणू लागलं?
मने गेलिया कपिंद्रा आणि औषधी समग्रा, उठविला तो मित्र श्रीरामचंद्र नाटोपे.
कारण हे जीव या ठिकाणी भगवंताचं चिंतन करीत नाही, चिंता करते. आता ज्याच्यापाशी पैसा आहे त्याला चिंता कसं ठेवू, आणि ज्याच्यापाशी नाही ते काय म्हणतंय, कोठून आणू, कसं करू. आता रावणाने या ठिकाणी केलेली चिंता, रावण म्हणू लागला, एवढा आवाज व्हायलाय, एवढा गर्दा व्हायलाय, आता हे जर वानर, कारण त्याला माहित होतं मामा, मागला विषय, एकलंच आलं होतं, एक लंका जाळून गेलं, दुसरं आलं होतं, 10,000 खांबाचा मंडप घेऊन गेलं होतं. आणि यानं जर जाऊन दिव्य औषधी आणल्या तर आपली मौत बरोबर रविवारी आणि तेरस बुधवारी झाल्याशिवाय राहत. कोण करायला विचार? रावण विचार करायलाय.
हरी काय का परिस वीर रण योद्धे कसा, अवघे मिळून या युद्धास, मग आम्हास प्राणांत.
त्यावेळेस रावण विचार करू लागला, हे वानराचं या ठिकाणी भगवंताचं असणारे जे सैन्य आहे, एका भून एक बळीले असणारे योद्धे होतं आणि ते जर एका जागी झाले तर मग आम्हाला मेल्याशिवाय गती नाही. मरायचंय, प्रत्येकालाच मरायचंय. रावण मेला, तुम्हाला आम्हाला मरायचंय. पण या ठिकाणी कसं मरायचंय? तुका म्हणे एका मरणेची सरे आणि उत्तमाची उरे कीर्ती मागे. उगा माणसानं काहीतरी चार गोष्टी सांगाव, चार माणसात बसाव, रामायण ऐकाव. उगा जाऊन कुठे बसू लागलं, काही खाऊन येऊ लागल्यावर त्याचं नाव कोणी घेईल का हो सप्त्यामध्ये? हा, म्हणून रावण त्या ठिकाणी विचार काय करू लागला?
आता काय करू विचार, प्रधान मारिले समग्र. इंद्रजिताची अखया पुत्र, कुमारे कुमार मारिले.
रावण आता विचार करायलाय, कारण या ठिकाणी तुकोबाराय म्हणले, सारासार विचार करा उठा उठी, नाम धरा कंठी विठोबाचे. माणसाने काय करावं? काळ सारावा चिंतने, एकांत वासे गंगा स्नानी.
मग माणूस ते करणं आगाव कुटाणे करून ठेवतोय आणि आगाव जे कुटाणे करतात त्याला मग विचार चिंता करायची वेळ येते. आता रावण म्हणू लागला, माझे मुलं अक्षय कुमार मेला, जंबूमाळी मेला, उग्याच्या उगी कोणी येऊन कोणाच्या लेकराला मारित नाही मामा. कारण या ठिकाणी आपलं कर्तृत्व तसं असतं. रावण विचार करायला.
ऐसे आते चिंता रावणा करू विसरला हो भोजना, विसरला हो उदक पाना, अति चिंता मना पीडित.
आता रावण त्या ठिकाणी असणारा चिंता लागली. चिंता लागल्यावर त्या ठिकाणी असणारा त्या माणसाला कोणत्याच गोष्टीमध्ये स्वारस्य राहत नाही. जेवण नाही, चहा देऊ लागलं, लस्सी देऊ लागलं, कारण त्या चिंतेमध्ये रावण त्या ठिकाणी काय काय करू लागलं?
निद्रा न लगे सेजसिय करिता से हो
उठबशी.
तव देखिले हो कालनेमी राक्षसासे
मग चरणासी लागला. रावणाला त्या ठिकाणी अन्न पाणी गोड लागणं महाराज. मग त्या ठिकाणी काय करू लागला? उठबशी करू लागला. आता रामदेव बाबा सांगायला योग करा, लोकांचे पोट इतकाले पुढे आले तर कोणाला दमच लागाली. मग आता लोक औषधी घेऊन घेऊन कटाळल्यावर योगाकडे आले तर मग आता उठलं की सकाळी रोडला पळाले तर शेताकडे कामाला कोणाला जाऊ वाटणार. अहो मग रावण त्या ठिकाणी उठबशी करू लागल्यावर तेवढ्यामध्ये दारामध्ये मामा बघला आला. आल्याबरोबर काय म्हणाले मामा?
चारी मुखे सरती लाळ, दाढा विकट हो विक्राळ, दगदगित हो नेत्र गोळा, जैच्या इंगळ
खदिराचे. दारामध्ये आलेला पाहुणा पाहिला आणि खरंच मामा घरी सोयऱ्या आल्यावर त्या सोयऱ्यानं हसत पाणी दिलं तर समजून जाव चहा पोहे होतील, जेवायचं सोडून द्या. आणि त्याच्या जर कपडा आठ्या पडल्या तर त्यानं उगा आपलं चहा पिलं की म्हणा मला नांदेडात काम होतं सहज आलतो म्हणून निघून जाऊ. रावणानं पाहिलं त्या ठिकाणी कोणाला? कालनेमीला. पाहिल्यावर त्याचे चार मुख, मधामध्ये जीभ लळलळ, डोळे माणसात खदिराच्या इंगळासारखे कसे होते?
जिव्हा मुखी समसमित अति दीर्घ चारी हस्त, क्लेश केस बळकट कठीणात उभे दिसत
शूळप्राय.
पहा, त्या ठिकाणी असणार नाथ महाराज सांगू लागले, या ठिकाणी आलेला सोयरा कसा होता? हिप्पीकट होता का डांग्याकट होता? पहा, त्या ठिकाणी त्याच्या तोंडामध्ये या ठिकाणी असणार चार तोंडामध्ये त्या ठिकाणी जीभ लोळ आली त्या ठिकाणी. आणि डोक्यावर त्या ठिकाणी केस कसे होते? जसे सलापाच्या गजाळे असाव, अशा प्रकारचा पाहुणा रावणानं पाहिल्यावर काय झालं?
तिखट दाढा चारी, मुख समान पर्वत
पर्वतदरी.
खापराईसा हो काळा शरीरी, मुखे चारी समसमित.
त्याच्या त्या ठिकाणी असणाऱ्या दाढा चारी त्या ठिकाणी आणि मधात पाहायला गेलं तर दरी जशा प्रकारे कपारे राहावं, अशा प्रकारचा तो कालनेमी मामा रावण उठबस करू लागला. दारामध्ये आल्यावर काय झालं?
वृक्ष रोविले जैसा सती, तैसे हात पाय दिसते. पिंगळवाणी हो शरीराकृती, देखता होती यमकाळ.
त्यावेळेस कालनेमी दारामध्ये पाऊल ठेवलेलं आहे. त्याचे पाय त्या ठिकाणी असणारे कसे होते? झाडा ताडाचे झाडं असावं, कोठो काही पाहायला गेलं तर वरी उंच, अशा प्रकारे त्या ठिकाणी असणार त्याचे पाय. आणि असा तो कालनेमी दारात पाहिल्यावर काय झालं?
अति भयानक शरीर, त्या प्रती दस शिर, तुआ जाऊन या सत्वर पर्वतेंद्र टाकावा.
त्या ठिकाणी असणार घरी आला त्या ठिकाणी असणारा पाहुणा एक पाय मधात आणि एक पाय बाहेरच आहे. आल्याबरोबर माणूस देवाची स्तुती करणार नाही, देवाचे गुणगान गाणार नाही, पण ज्याच्याकडून आपल्याला काम करून घ्यायचंय त्या माणसाला, आता बाईनं उगं कोणाच्या घरात जावा ताकाचं भांडं घेऊन, त्या बाईचं लेकरू शेंबडं राहो, हागरं राहो, माय तुमचं बाळ्या लई गुणाचं, काल आमच्या घरी आलतं, मग त्या बाईला बरं वाटतंय. तशा प्रकारचा रावण त्या कालनेमीच्या समोर त्या ठिकाणी असणार, त्याला सांगायलाय, तुला ताबडतोब जायचंय आणि पर्वतेंद्र त्या ठिकाणी असणारा तिथं जाऊन उभा राहायचंय. काय काय म्हणू लागला?
लवणादि सकल समुद्र, कुशद्वीप समग्र, लंघुनिया क्षीर समुद्र, पर्वतेंद्र
टाकावा.
सांगू लागलं त्या ठिकाणी असणार, तुला या ठिकाणी असणार कुशदीप समुद्र सगळं ओलांडून जाऊन असं जाऊन त्या ठिकाणी उभा राहायचंय. ते महाराज पुढीच गेलाय म्हणजे त्याच्या पराड जाते, कसं कसं जायचंय?
तुझ मनायोगे गमन म्हणून आलं तुझं शरण.
शरण.
तेथे गेला कपिनंदन, त्यासी विघ्न करावे.
त्यावेळेस रावण सांगू लागला कालनेमी मामाला, मामा म्हणले तुम्हाला शरण यायला एरिया आम्ही येडे नाही. तुकोबाराय हनुमंतरायाला शरण गेले काच्यामुळं? काय भक्तीच्या त्या वाटा मद दावाव्या सुबटा. मग या ठिकाणी मी तुला शरण आलो म्हणजे मी काय राजा रावण लहान नाही, पण तुला या ठिकाणी मनाच्या वेगापेक्षाही गमन आहे. आणि हनुमंतराय पुढे गेलाय, त्याच्याही पुढे तुला जाऊन त्या ठिकाणी काय काय करायचं?
एक विनंती लक्ष्मणा भेदली
शक्ती.
उदया येताच गबस्ती स्वमित्र निश्चिती मरेल.
त्यावेळेस सांगितलं या ठिकाणी असणार हे असणारे मामा कालनेमी, लक्ष्मणाला शक्ती लागलेली आहे आणि शक्ती लागल्याच्या नंतर जोपर्यंत औषध येत नाही आणि सूर्योदय झाल्याच्या नंतर लक्ष्मण काही वाचणार आपल्याला किती?
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल.
श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम.